लक्ष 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 लक्ष.
जागतिक मातृदिनानिमित्त नाशिकमध्ये राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. जागतिक मातृदिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं. लायन्स क्लब सभागृह, पंडित कॉलनी येथे दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय संगीता निकम, डीवायएसपी, कमिशनर ऑफिस, नाशिक यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी डॉक्टर संजीव सोनवणे, कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुषमाताई देसले पाटील, संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समिती, अमळनेर, वासुदेव देसले, डीवायएसपी, नाशिक ग्रामीण व नामदेव भंदुरे, सदस्य, प्रभाग समिती, नाशिक महानगरपालिका यांच्या उपस्थितीत हा सोहळा अधिक भारदस्त झाला. कार्यक्रमाची सुरुवात महामातांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. त्यानंतर आयोजक प्राध्यापक डॉक्टर आनंद आहिरे, अध्यक्ष, पुष्परत्न संस्था व संचालक, आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन केलं. प्रास्ताविक करताना डॉक्टर आनंद आहिरे यांनी सांगितलं की, आईचे स्थान सर्वांच्या जीवनात सर्वोच्च आहे. विविध क्षेत्रात आपल्या अपत्यांना योग्य मार्गदर्शन करणाऱ्या मातांचा सन्मान करण्यासाठी हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांनी आईचे स्थान विशद करताना पुष्परत्न संस्थेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. संगीताताई निकम यांनी आईच्या महानतेवर प्रकाश टाकला, तर वासुदेव देसले यांनी आईच्या ममत्वाची शब्दात व्याख्या करता न येण्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमात महाराष्ट्रभरातून निवडलेल्या मातांना व त्यांच्या सुपुत्र व कन्यारत्नांना राज्यस्तरीय मातृवात्सल्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. विशेष म्हणजे दगडू लोमटे, अंबाजोगाई यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी धनंजय चतुर यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम आईच्या अमर प्रेमाचा गौरव करणारा आणि समाजात प्रेरणा देणारा ठरला.
प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे, संचालक, आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी व अध्यक्ष, पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था. आज अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब सभागृह, पंडित कॉलनी, नाशिक येथे जागतिक मातृदिनानिमित्त राज्यस्तरीय मातृवात्सल्य पुरस्काराचे आयोजन केले. या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आदरणीय D Y S P Sangeeta Nikam madam, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजीवजी सोनवणे सर, कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय D Y S P Vasudev Desale sir, तसेच विजय भंदुरे जे प्रभाग समिती सदस्य नाशिक महानगरपालिका आणि आदरणीय माननीय सुषमाताई वासुदेव देसले पाटील, संचालिका कृषी उत्पन्न बाजार समिती अंमळनेर या ठिकाणी विविध प्रमुख पाहुणे आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर पुरस्कार्थी हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले होते. त्यामध्ये मातृदिनानिमित्त माता व त्यांनी घडवलेला सुपुत्र किंवा सुकन्या जे आज उच्च पदस्थ पातळीवर कार्यरत आहे, कोणी डॉक्टर आहे, वकील आहे, परदेशामध्ये डॉक्टर आहे, परदेशामध्ये बिझनेसमॅन आहे, अशा विविध मातांचा व त्यांच्या कन्यांचा या ठिकाणी व पुत्रांचा सन्मान आयोजित केलेला होता. त्यामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेल्या नवी मुंबईमधून आलेल्या सेवानिवृत्त तेरणा महाविद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आदरणीय मंगलजी गोरड मॅडम आणि त्यांची सुपुत्री प्रियंका गोरड, ज्यांची सुपुत्री आज गायनेकोलॉजिस्ट म्हणून काम करत आहे. खूप त्यांचं नावाजलेल्या अशा त्या डॉक्टर आहेत आणि त्यांच्या आई यांनी त्या मुलीला संस्कार करून आज ती मुलगी देशाची सेवा करत आहे, रुग्णांच्या माध्यमातून देशाची सेवा करत आहे. तर म्हणून त्या माताचा म्हणजेच आदरणीय मंगल गोरड मॅडमांचा व त्यांची सुपुत्री प्रियंका गोरड यांचा आम्ही मातृवात्सल्य पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं. तर मी त्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या समवेत कार्यक्रमाच्या सूत्रसंचालिका माननीय मनीषा कापुरे मॅडमही होत्या, मी त्यांचेसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आणि नाशिक लोकशाही ही सकाळपासून ते रात्रीपर्यंत या ठिकाणी थांबली, मी तिच्याही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. थांबा एक मिनिट, थोडंसं आम्हाला पाहिजे. हां.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका लुबाळ गोरड. मी गायनेकोलॉजिस्ट आहे. नवी मुंबई येथे प्रॅक्टिस करते. आज मला इथे बोलवून पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्यातर्फे सन्मानित करण्यात आला आणि त्यांचा मी खूप आभारी आहे. आज मातृदिनानिमित्त इथे माझा सन्मान करण्यात आला. माझ्या आईमुळे आज जे काही मी घडले आहे, जे तिने कष्ट करून म मला घडवलं आहे आणि एक डॉक्टर बनवलं, याची मी खूप जाणीव ठेवते मी आणि मी कधीच हे उपकार तिचे विसरू शकत नाही. आज माझ्या आईचाही इथे सन्मान करण्यात आला आणि तिच्यामुळे माझाही योग आला, म्हणजे माझाही सन्मान करण्यात आला. त्यामुळे मी खूप ऋणी आहे म अशा आईची, जिने मला असं घडवलं आहे डॉक्टर म्हणून, स समाजाची सेवा करण्याचं मला हे दिलं, एक चान्स दिला आहे आणि ते मी मनापासून करते आणि मातृदिनानिमित्त माझ्या आईला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या मातृदिनानिमित्त पुष्परत्न बौद्धिक संस्थेमार्फत कर्तृत्ववान माता त्यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला आहे. या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आनंद अहिरे यांनी अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. या माध्यमातून मातेचं महत्त्व लोकांमध्ये जास्त विशद करण्याची एक संधी एक मिळाली आहे आणि खऱ्या मातृत्वाला सलाम करण्याची जी आजचा दिवस आहे त्या अनुषंगाने यांनी या सर्व महिलांचा एक सत्कार केला आहे आणि निश्चितच हा कौतुकास्पद असा कार्यक्रम त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. आयोजकांचं निश्चित मनापासून आम्ही कौतुक करतो आणि प्रत्येकाने मातृत्वाप्रती हा एक मातृदिवस न साजरा करता मातृ आयुष्य आपण साजरा केलं पाहिजे अशा अपेक्षा मी प्रत्येकांना व्यक्त करतो आणि आजच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा सर्व आयोजकांचं स्वागत करतो.
माझं नाव मंगल शशिकांत गोरड, तेरणा विद्यालय नेरूळ मुंबई या शाळेच्या मी मुख्याध्यापिका असून आज जागतिक मातृदिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यां यांच्या आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित केलेला होता. या ठिकाणी प्रमुख पाहुणे संगीता निकम, तसेच संजीव सोनवणे, कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांचे, तसेच सुषमाताई वासुदेव देसले पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, विजय मा विनय नामदेव मंदुरे, सदस्य प्रभाग समिती नाशिक मनपा, Vasudev Desale D Y S P Nashik road ग्रामीण, डॉक्टर आनंद अहिरे, अध्यक्ष पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सर यांनी मला आज इथं बोलावून मला एक मातृदिनानिमित्त हा पुरस्कार जाहीर केला होतो, मला दिला, याबद्दल मी त्यांचे खूप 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 आभारी आहे. तसेच त्यांनी मला आतापर्यंत बऱ्याच याच्यामध्ये खूप मला मदत केलेली आहे. तसेच मला पी एच डीसाठी त्यांच्याकडे मी क्लासेस घेते होते आणि ते खूप एक उत्कृष्ट स शिक्षक असून ते खूप चांगला अकॅडमी त्यांचे संस्था चालक आहेत. खूप ते धडाडीचे एक सर आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे ते आता धडाडीचे कामं करत आहेत. ह्या सेवाभावी संस्थाचे ते अध्यक्ष असून अनेक इथून पुढे त्यांच्या हातून खूप कामं घडावीत हा मला त्यांच्या त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
समान कोई रक्षक भी नहीं है और माता के समान कोई प्रिय चीज इस जगत में नहीं है. आणि म्हणूनच अशा या मातृदिनानिमित्त आपण या ठिकाणी पुरस्कार सोहळ्यासाठी जमलेलो आहोत. तरी प्रास्ताविकानंतर मी आजच्या कार्यक्रमाच्या आपल्या उद्घाटक माननीय संगीता निकम मॅडम यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त व्हावे.
केलं आणि त्यांचा सत्कार घडवून आणला. मातृदिनाच्या दिवशी हा केलेला खूप सुंदर असा त्यांचा कार्यक्रम आहे. आणि मी सगळ्यांचा आपण इथे पाऊस असताना, ऊन असताना, पाऊस उन्हाचा खेळ चालू होता, सरांना म्हणलं कार्यक्रमाचं काय, काही केलं तरी कार्य होणार, चार पाचला प्रयत्न होणार. आणि म्हणून आपण चांगल्या पद्धतीने उपस्थित इथे आले, पाहुणे शंभर टक्के उपस्थित आहेत, त्याच्याबद्दल संस्थेच्या वतीने सगळ्यांचं खूप खूप मनस्वी आभार मानतो. आणि सरांनी संधी प्राप्त करून दिली आपल्या सर्व सर्वांना आणि मार्गदर्शनाचा लाभ झाला याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि काही दोन शब्दांना विराम देतो.
ऐक रे ऐक रे जोग्या, तुला मी सांगते उत्तर ऐक. लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, म्हणून मी नांदते सासरी, नाहीतर खरंच माझा भाऊ मोठा आहे. असा त्याग मुलांसाठी, परिवारासाठी, कुटुंबासाठी ह्या सगळ्या स्त्रिया करतात. खरंच या सर्व आयांना, सर्व स्त्रियांना खरं तर आई दिन मला फार सुंदर प्रयोग आवडला सर. आपण आई दिनच म्हणू. या आई दिनाच्या निमित्तानं सर्व आयांना मी माझा प्रणाम करतो, दंडवत करतो. आणि आनंद आहिरे सरांनी आमच्या सगळ्यांच्या आयांचा हा सन्मान केला आणि त्याची जाणीव आम्हाला करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि सोनवणे सर कुलगुरू आहे.
मातृदिनाच्या निमित्तानं हा पुरस्कार मला दिला गेला, याच्याबद्दल मी संयोजकांना आणि उपस्थित पाहुण्यांना मी धन्यवाद देतो. मंचावरील या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू सोनवणे साहेब, D S P Nikam madam, D Y S P Desai साहेब, Missus D Y S P Desai madam आणि आमचे मित्र नंदुरी सर आणि बाहिरे सर. आज माझ्याविषयी काही बोलणार नाही. तर मॅडमनी खूप चांगलं सांगितलं, साहेबांनी खूप चांगली गोष्ट सांगितली, कुलगुरू साहेबांनी खूप चांगल्या भावना व्यक्त केल्या, मॅडम थोडे बोलले पण फार महत्वाचं बोलले. खरं म्हणजे आता महिलांना.
सर्व माता भगिनींना शुभेच्छा. आणि मॅडमने सांगितलं की आज इथे जे आम्ही उभे ते फक्त आमच्या आईमुळेच, आई वडिलांमुळेच. मी आज राजकारणात सक्रिय झालेली, राजकारणात स्ट्रॉंग आहे फक्त माझ्या आई वडिलांमुळे. साहेबांचं मार्गदर्शन तर असतंच, पण माझे जेव्हा मी काम करते अंमळनेर तालुक्यात, जळगाव जिल्ह्यात, आणि साहेबांच्या बदल्या इतर जिल्ह्यात होत्या, नगर जिल्ह्यात, तर माझ्या मुलांना इथे सोडून माझ्या गावाला न्याय देण्यासाठी माझी आई माझ्या मुलांजवळ यायची. माझ्या आईने माझ्या मुलांचा.
आनंद आहिरे सरांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या टीमचा धन्यवाद. सुरे सर, आपण बोलताना सांगितलं फोनवरच ओळख झाली, मी पण तुमचा साथीदार आहे. माझी आनंद आहिरे सरांची फोनवरच ओळख झाली आणि ती इतकी गाढी मैत्रीत रूपांतर त्याचं झालं की हा तिसरा चौथा कार्यक्रम मी त्यांचा अटेंड करतोय. मी बेस्कॉम ज्येष्ठ नागरिक संघाचा सिनियर सिटीजन ऑफ महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याचा सचिव म्हणून काम करतो आणि हे करत असताना खूप जवळून त्यांच्याकडे जायचे योग आले मला. त्यांच्या क्लासरूममध्ये पण त्यांनी मला नेलेलं. माझ्या सुवृद्ध पत्नी सविता चतुर यांचा आणि माझा दोन वर्षापूर्वी त्यांनी
महाराष्ट्रातून आलेली दोनशे हे आहे. त्यांनी फोन केला. मी सुरुवातीला तर नाहीच म्हणलं होतं, कारण पण ते म्हणले नाही, मातृदिनाचा कार्यक्रम आहे. मग म्हटलं आता नाही कसं म्हणायचं, आणि म्हणून खरं तर मी आवर्जून आलो. त्या निमित्ताने आपल्याला माझी मी खरं थोडासा असा आहे की माझ्या आईने आम्ही दोन इंजिनियर आणि मी प्रोफेसर असं आम्हाला शिकवलं, शेती ती करायची. पण ज्या वेळेला मी डीन झालो दोन हजार एकला पुणे विद्यापीठात, तर तिला त्या शेजारी पाजारणीच्या विचारायच्या की मला भावड्या म्हणायचे आणि ती म्हणायची की आमचा भावड्या आहे ना काहीतरी ते डीन फिन झालाय म्हणे. तिला काही कळायचं नाही, पण तिला वाटायचं काहीतरी मोठं हा झालेला आहे. आणि मी प्रो व्हाईस चान्सलर पुणे विद्यापीठात ज्या दिवशी झालो त्याच्या अगोदर चार दिवस ती गेली, ते माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं होतं. आणि त्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी पुढे आल्या, परंतु आईची जी आठवण असते ती दररोजच येत असते, उठल्यापासून तर शेवटपर्यंत आपल्याला येत असते. मी असं कधी कधी विचार करतो की या जगात जर आई ही संकल्पना किंवा आई ही निर्माण झाली, ते जगच नसतं निर्माण.
मे दोन हजार पंचवीस आज जागतिक मातृदिन आहे आणि पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही प्रत्येक वेळेस दर दोन महिन्याला तीन महिन्याला एक तरी कार्यक्रम ठेवतच असते, दर दोन तीन महिन्याला मागच्या आणि दर सहा महिन्याला तीन महिन्याला आमचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाला आवर्जून मान्यवर, दिग्गज मान्यवर महाराष्ट्रातील ते आपल्या कार्यक्रमाला येत असतात आणि त्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असतो. आज सुद्धा वेळात वेळ काढून जे आपल्याला विराजमान झालेले मान्यवर दिसतात ते अतिशय उच्च पदाचे मान्यवर आहेत. जसे की आपण जर बघितलं तर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, जेव्हा आम्ही M P S C, U P S C आणि नेटसेटला जेव्हा शिकवतो तेव्हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ ही ज्ञानगंगा घरोघरी गेलेली ज्ञानगंगा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेलेली ज्ञानगंगा आहे आणि त्यांचे कुलगुरू आपल्या कार्यक्रमाला येणे म्हणजे ही खूप मोठी सद्भाग्याची गोष्ट आहे, ती आज आपल्याला लाभलेली आहे. आदरणीय डॉक्टर संजीव सोनवणे सर यांना फक्त फोन आम्ही केला आणि सरांनी मागच्याही कार्यक्रमाला ते बाहेर असल्यामुळे पण या कार्यक्रमाला ते मला
सन्मान्य व्यासपीठ या आजच्या अत्यंत हृदयस्पर्शी कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरु विद्यापीठाचे कुलगुरू माननीय सोनवणे सर, या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये असलेल्या आमच्या वरिष्ठ देवाश्री निकम मॅडम, गंभीर सर, सौभाग्यवती देसले मॅडम, पर्याय नाही आहिरे सर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सत्कारार्थी महिला आणि बांधव देखील. कार्यक्रम छोटेखानी असला तरी तो महत्वाचा आहे, कारण स्पर्श हा कार्यक्रम आहे. मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे की मातृचं किती महत्व आहे हे सांगायची गरज नाही. इतर कुठल्याही व्यक्तीचं आपण वर्णन करू शकतो, पण मातेचं वर्णन करणं म्हणजे कुठेतरी आपण कंजूशी करू शकतो. कारण वर्णन करताना काही शब्द वापरले जात, काही वापरले जात नाही, पण जिथं वर्णनच होऊ शकत नाही ते कोणते शब्द त्या ठिकाणी आणावे माणसं.
Nashik Laksh news bureau report, Nashik.
Nashik लोकशाही न्यूजच्या इथे पत्रकारिता आलेल्या होत्या मॅडम निवेदक म्हणून, तर त्या उद्या नाशिक लोकशाही न्यूजला सगळी बातमी देणार.